मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 19. आता पुढे. खरंच झोपली आहे की नाटक करत आहे? माझ्याशिवाय हिला कशी झोप लागली? त्यांनी हळूच तिच्या गालावर बोट प्रेस केला, मग नाक ओढले. ती सामसूम होती. खरंच झोपली वाटतं. तो तिच्या बाजूला पडून होता. तिच्याकडे पाहत होता. अजूनही विश्वास बसत नव्हता की आता ती फक्त त्याची होती, त्याला मिळाली होती. पण आता टेन्शन फ्री होण्यापेक्षा तो तर अजून जास्त टेन्शन झाला होता तिच्या बाबतीत. त्याच्यासाठी ही फक्त त्याची टिपिकल बायको नव्हती, त्याच्या आयुष्याचा किंवा त्याच्या शरीराचा एक भाग होती. तिला कसे जपायचे? इथे तिला काही कमी पडले, कुणी काही बोलले तर? तो उगाच अति काळजी करत होता. बराच वेळ पडून राहून पण त्याला काही झोप येत नव्हती. तिच्या अंगावरून टाकलेला हात घट्ट करत त्यांनी तिला मिठीत घेऊन त्यांनी तिच्या कपाळावर ओठ टेकवले, मग गालावर, मग आवेगाने ओठांवर. त्यांनी बराच वेळ तिला तसेच घट्ट धरून ठेवले होते, म्हणून ती गुदमरली. तिने त्याला दूर लोटले, पण त्यांनी तिला परत जवळ ओढून घेतले. तिने किंचित डोळे उघडून पाहिले तर तो फ्रेश दिसत होता. ती मात्र डोळे उघडायला पण तयार नव्हती. त्याच्या वाटणीची पण झोप तिच्यावर कोसळली आहे असे त्याला वाटत होते. झोप ना, कशाला त्रास देत आहेस? ती झोपेतच पुटपुटली. मला झोप नाही लागत आहे, तूच झोपव ना मला. तो तिच्या कानात म्हणाला. चुप, मला खूप झोप आली आहे. ती झोपेतच बोलत होती, पण त्याचे तिला त्रास देणे सुरूच होते. तो तिच्या कमरेवर, मानेवर, त्याचे हळुवार तिच्या कानाजवळ आणि मानेवर तिला त्याचे उष्ण श्वास जाणवत होते. ती हळुवारपणे त्याच्याकडे वळली आणि त्याच्या मिठीत शिरली. तिलाही त्याची तितकीच ओढ होती. आणि पुन्हा ती रात्र, ते दोन जीव प्रेमात चिंब न्याहाळून निघाले. घरी आल्यापासून त्यांना हवा तितका एकांत मिळत नव्हता. त्यात त्याच्या ऑफिसची पेंडिंग कामे, त्याला तर कामावर जाण्याचाही कंटाळा येत होता. तिची इतकी सवय झाली होती. एक दिवस आराम करून ते दुसऱ्या दिवशी ऑफिसला निघाला. ती किचनमध्ये होती. पारवी. तो. काय? ती तिकडून म्हणाली. ही तिकडूनच काय विचारत आहे? जरा इकडे ये, माझा रुमाल सापडत नाही. त्यांनी आवाज दिला तसे आई म्हणाली, थांब, चहा नाही अजून, घाई नको करू, चहा घेऊन येईल तेव्हा देईन शोधून. ती आई तिकडून म्हणाली. तो कपाळावर हात मारत, चहा प्यायचे दिवस राहिले का आता माझे? ही पारवी काय करते, किचन ओट्याला चिटकली आहे पार. तो डोकावून पाहत होता. ती चहा घेऊन आली. हा घे चहा. तिने ड्रॉवर उघडून दाखवला तर त्यात खूप सारे रुमाल होते. हे काय सगळे आहे तिथे? तुझे नीट लक्षच नसतं. पारवी बोलता बोलता जाणार तोच त्याने तिला अडवले.
हो ना? कारण माझे सर्व लक्ष तुझ्याकडे असते ना. तो जवळ येत. ऑफिसला जा गपचूप. ती बाजूने जाऊ लागली तसे त्याने पाठून तिला मिठीत घेत आरशापुढे उभे केले, जेणेकरून बोलताना तिचा चेहरा पाहता यावा. खरंच जाऊ ऑफिसला? तो. हां, मी अगदी खरं सांगू का? ती म्हणाली. हो, सांग लवकर. तू खरंच ऑफिसला जा आज. ती त्याचे हात बाजूला करत पळत निघून गेली. ही पारवी पण ना. तो तयार होऊन त्याची बॅग घेऊन बाहेर गेला. थांब 2 मिनिट, पारवी डबा भरते. आई म्हणाली. मला उशीर होईल, मी जातो. तो मुद्दाम. फक्त 2 मिनिट? पारवी तिकडून ही काय मॅगी बनवत आहे का 2 मिनिट म्हणतेय. त्याला हसू आले. एवढा वेळ नाही थांबू शकत मी. तो मुद्दाम. अरे 2 मिनिटं काय जास्त असतात का दादा? रिया हसून. भाजी शिजली नाही, थांब ना जरा. पारवी तिकडून सज्जनपणे अहो जाहो करत होती. सर्वांसमोर फक्त. एकांतात ती त्याला अरे तुरेच म्हणत होती. थांब मी बघतो भाजी शिजत कशी नाही अजून. तो किचनमध्ये जात तिकडे चेक करत त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला जरा जोरातच. 2 मिनिट फक्त. पारवी वळून पाहत. बरं मग 2 मिनिट आपण काय करायचं? असे म्हणत त्याने त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ नेले. ए हट, कुणी आले तर? ती त्याला चापट मारत दूर जाणार तोच त्याने दोन्ही हातांनी तिचा चेहरा ओंजळीत घेत ती नको नको म्हणत असताना तिच्या ओठांवर ओठ टेकवले. ती मागे मागे जात फ्रीजवर आदळली तशी फ्रीजवरून भरणी खाली निसटली. तिच्या आवाजाने ते दोघे दूर झाले आणि सर्व गोळा होऊन आले. पारवी पटकन डबा भरू लागली. काय झाले, काय झाले करत आई, आजी, रिया आतमध्ये आल्या. काही नाही, मी फ्रीज खोलत होतो तर ही भरणी पडली. वैभव भरणी उचलून ठेवत म्हणाला. आम्ही खोलतो फ्रीज तेव्हा तर नाही पडत भरणी. रिया शंका काढत. तिला पडायचा मूड झाला असेल. वैभव असे म्हणत डब्बा घेऊन निसटला. त्याची सुट्टी आता संपली होती. ऑफिस सुरू झाले होते, त्यामुळे कामाची धावपळ सुरू होती. ऑफिसमधूनही त्याचे दिवसातून पारवीला 10 फोन असायचे. त्यातले 9 तरी फक्त तिला सूचना देण्यासाठी असायचे की विहिरीजवळ जाऊ नकोस, शेतावर जाण्यास तुला काही काम नाहीये आणि तू नदीवर गेली होतीस असे मला कळले तर बघ. दिवसभरात कुठेच जायचं नाही, दुपारी घरातच आराम करायचा. मला समजले की तू गेली होतीस तर मग तुझे काही खैर नाही. ती पण त्याच्या धमक्या ओळखून होती, कारण तो तिला किती जपायचा तिला कळले होते. तिला थोडासाही त्रास त्याला होऊ द्यायचा नव्हता. त्यात ती काहीतरी उचापती करून ठेवील अशी त्याला भीती वाटत असे. कामावरून घरी आल्यावर त्याची नजर फक्त तिलाच शोधायची. येताना तिच्यासाठी तिच्या आवडीचे एखादं खाऊ त्याच्यासोबत तो आठवणीने आणायचा.
घरात सर्व फक्त आता त्या दोघांकडे पाहत होते. दोघांचेही वागणे बोलणे आता बदलले होते. ते आता पूर्वीसारखे भांडत नव्हते. एकमेकांना समजून घेत डोळ्यांनी बोलत होते. एकदा घरी असे सर्व हॉलमध्ये बसले होते. गप्पा मारत नाश्ता करत होते. आज त्यांनी कंदमुळे उकडलेली होती, घरच्याच मळ्यातली. पारवी ते पहिल्यांदाच पाहत होती, त्यामुळे तिला काही समजत नव्हते. पारवीला म्हणाले. पारवीला त्यातले खाण्यासाठी सांगू लागले. तिने त्यातले एक उचलले आणि पारवी येऊन त्याच्या बाजूला बसली. तसे वैभव तिच्या हातातून ते घेत म्हणाला, थांब मी तुला सांगतो कसे खायचे. आणि तो तिला तो सोलून देऊ लागला. ते पाहून सिंधू घसा खरखरत मुद्दाम रियाला त्याच्याकडे इशारा करू लागली. हा बघ, स्वतः खात नव्हता, आता ती आहे तर तिला सांगतोय कसे खायचे. तो त्या दोघींकडे पाहू लागला तशा त्या गप्प खाली पाहू लागल्या. त्यांच्या लग्नाला आता 2 महिने होत आले होते. मामा मामीने त्या दोघांना घरी जेवायला बोलवले होते. किती दिवस रागावून राहायचं, रीतीभाती काही आहेत की नाही म्हणत सोनलच्या आजीने वैभव आणि पारवीला जेवायचे आमंत्रण द्यायला सांगितले. त्यांची तर इच्छा नव्हती तिथे सोनल असणार म्हणून, पण आता ती सुधारली असेल असा विचार करून त्यांनी विषय जास्त ताणला नाही. त्यांच्याकडे जाण्यासाठी ती मस्त काठाची साडी नेसून तयार झाली होती. तो पण तयार होऊन बाहेर बसून तिची वाट पाहत होता. ती येत नाही म्हणून तो खोलीत गेला तर ती पदराला पिन लावत होती. ती वळली तसे तो तिला पाहतच राहिला. किती सुंदर दिसत होती ती. त्याचीच नजर लागेल की काय असे त्याला वाटत होते. चला निघायचं. ती, एवढी घाई काय आहे, बस जरा. तो तिला बेडवर बसवत. आधी तर तूच घाई करत होतास ना, आता काय झाले? ती त्याचा हात हळूच तिच्या पापणीजवळ घेत त्याने तिच्या डोळ्यांचे काजळ तिच्या कानामागे लावले आणि ओठ तिच्या गालांवर टेकवले. कशी दिसते मी सांगणार नाहीस का? ती म्हणाली. तुला असे नटलेले पाहून असे वाटतं आता आपली सुहागरात पाहिजे होती. मग दुधाचा ग्लास पण आणायला जाऊ दिला नसता मी तुला. तो जवळ येत म्हणाला. दार उघडा आहे. पारवी त्याला दूर करत. असू दे ना मग, घरात सर्वांना माहीत आहे आपले लग्न झाले आहे. तो अजून जवळ सरकत. इतक्यात दारातून आईचा आवाज आला, जाताना ही पिशवी घेऊन जा. त्या आत आल्या तसे पारवी उठून उभी राहिली. मग ते दोघे त्यांच्या बाईकवरून तिथून निघाले. पारवीने काठ असलेली साडी, कॉटन आणि सिल्क मिक्स साडी नेसली होती.
त्यामुळे तिला बाईकवर नीट बसायला जमत नव्हते. ती लग्नापूर्वी तर जीन्सच घालायची, क्वचित ड्रेस किंवा कुर्ता. तरी दिव्याने तिला बऱ्यापैकी साड्या नेसायला शिकवल्या होत्या. दिव्याच्या कितीतरी साड्या तिने कॉलेज फॅशनमध्ये वापरल्या होत्या. पण तरीही काठ असलेली साडी कॅरी करायला खूपच मेहनतीचे काम होते तिच्यासाठी तरी. वैभव बाईक चालवत होता. ती मागे पुढे सरकत होती. तू नीट बस ना, अशी काय करतेस, पडू आपण दोघे पण. तो म्हणाला. मला या साडीमुळे जमत नाहीये बसायला, म्हणून म्हणतो ड्रेस घाल. तर नाही, साडीच पाहिजे होती तुला. तो म्हणाला. अरे पण असे गेस्ट म्हणून जाताना ड्रेस घालून जायचं कसे दिसले असते ते. त्यात इथे गावाकडचे लोक तर फारच रूल्स सांगतात यार. मला तर ना खूप भीतीच वाटते. असे वाटतं पदर नाही घेतला तरी कुणी माझ्यावर पोलीस केस करेल. ते ऐकून वैभव हसू लागला. काय तू पण, कुणी काही नाही बोलणार. अरे तू माझी बायको आहेस, त्यामुळे मी जे बोलेन सांगेन तेवढेच तू करायचं, कुणाचा विचार करायची तुला गरज नाही. तो बाईक थांबवत म्हणाला. बाईक थांबवली. तू आधी नीट बस, मला घट्ट पकडून. तो, नको, कुणी पाहिले तर काय बोलेल. ती, तू कधीपासून एवढी लाजायला लागली? रात्री तर तू. तो पुढे काही बोलणार तोच तिने पाठून पाठीत धपाटा दिला. चुप, कुठे पण काही सुचते तुला. ती, मला की तुला पण सुचते. मी तर काही बोललो पण नाही आणि मी काय बोलणार होतो ते तुला कसे कळले? तो, मला कळते लगेच तुझ्या डोक्यात काय सुरू असते ते. तुला तर त्याशिवाय दुसरं काही सुचतच नाही. ती चिडक्या सुरात, हो का? मग बायकोची इच्छा असते ना, मग मी तरी काय करणार ना? तो मुद्दाम, चुप. ती आगाव कुठला. चल लवकर आता. मग आता नीट पकडून बस, नाही तर पुन्हा यू टर्न मारावा लागेल. तो एक नजर तिच्याकडे पाहत. तिने पाठून त्याला पकडले आणि नीट सरकून बसली. एकतर त्याची स्मार्ट बाईक होती, त्यामुळे पाठीमागचे सीट उंच होते. त्यावर बसलेला माणूस म्हणजे राम भरोसा असणार हे नक्की. त्यात तिने साडी नेसली होती, त्यात आणि रस्ता एकदम जंगलाचा होता. त्याचे गाव एकदम आतमध्ये होते, तिकडे वाहने जास्त जात नव्हती. थोड्या वेळाने ते तिथे पोहोचले. पारवी त्यापूर्वी मंजरी वहिनीच्या लग्नात आली होती तिथे. मंजरी ही पारवीच्या चुलत भावाची बायको होती. पारवी तिला नणंद लागत होती, पण आता ती वहिनी झाली होती म्हणून माया. ती जवळपास आता 8-9 वर्षातून येत होती, त्यामुळे त्यांचे तिला घर खूपच वेगळे वाटत होते. घर मोठे होते आणि कौलारूच, पण आधुनिक पद्धतीने बनवले होते. पण तिथे जुन्या काही आठवणी होत्या वैभव आणि तिच्या पहिल्या भेटीच्या. त्याला त्या आठवल्या आणि त्याने तिच्याकडे पाहिले. त्या काळी इथेच उभे असताना तिला पहिल्यांदा पाहिला होता तो. आजही ती तितकीच गोड, किंबहुना त्यापेक्षाही गोड दिसत होती. गुलाबी साडी, हिरवी काठात अगदी गुलाबाच्या कळीसारखी दिसत होती. ते तिथे अंगणात आलेले पाहून मामा बाहेर आले. अगं ऐकतेस का, वैभव आला आहे. त्यांनी मामीला आवाज दिला. ते दोघे आत गेले. त्यांना सोनलने पाणी आणून दिले. तिचा चेहरा निर्विकार दिसत होता. वैभवने तर तिच्याकडे पाहिलेच नाही. पारवीला वैभवने सांगितलेले होते सोनलबद्दल, त्यामुळे ती पण थोडी लक्षपूर्वक तिला पाहत होती. त्यांचे घर मस्त होते. त्यांना मुलगा नव्हता म्हणून दोन्ही मुलींना जवळच्याच गावात द्यायचे असे त्यांचे मनात होते. पण मंजरीला थोडी लांब दिल्यामुळे सोनलला तरी गावातच जवळ, तेही आत्याच्या मुलाला, असे मामाचे मत होते. पण तसे झाले नव्हते. मंजरीही मुद्दाम तिथे आली होती. तिला माहीत होते की ते दोघे येणार आहेत. तसे तीही नेहमी माहेरी पडलेलीच असायची. प्रत्येक महिन्यात तिची एक फेरी असायचीच. तिच्यासोबत तिचे दोन मुले, तनू आणि नीतू, एक मुलगा आणि एक मुलगी. ते आले तसे मंजरीही खोलीतून बाहेर आली. तिला पाहून वैभव चकित झाला. मंजरी त्याची लाडकी बहीण होती. त्यांची बॉन्डिंग छान होती. पण जेव्हापासून त्याने पारवीशी लग्न केलं होतं ती विनाकारण त्याचा राग करत होती. अरे ताई, तू पण आली आहेस, मला नव्हते माहीत. तू कधी आलीस? वैभव तिला पाहून खुश झाला. कधीच, तुझ्याकडे पण येणार होतो, पण बोलली यायचं म्हटले की तुम्ही दोघे पण जाता कुठेतरी. मंजरी पारवीला ठोमणा मारत. अगं ताई, तेव्हा जायचं ठरले होते. त्या लोकांना सांगितले होतो फोनवर, म्हणून मग गेलो. तुला पण भेटायला येणार होतो. वैभव तिला. राहू दे तू, आता तू काय पाहतच नसतोस. मंजरी रागाने बोलत तिथून ग्लास घेऊन निघून गेली. वैभव पारवीकडे पाहत तू नको मनावर घेऊ असा इशारा करत तिच्या मागे किचनमध्ये गेला. अगं ताई, चिडते का एवढी? पारवी म्हणत होती की थांबायचं, पण मीच म्हटले ठरले आहे तर जाऊन येऊ तो. पण मी तरी कुठे सारखी येते तुमच्याकडे. पण तुम्हाला थांबायचे नव्हते. मंजरी रागाच्या स्वरात. जाऊ दे ना ताई, दाजी नाही आले? वैभव विषय बदलत. त्या नाही आले. त्यांना कामाशिवाय काय दिसते का? जसे तुला बायकोशिवाय दुसरं काही दिसत नाही. मंजरी फिरवून फिरवून पारवीवरच येत होती. काय तू मला भांडायचे आहे का माझ्याशी? तसे असेल तर सांग, मी पण ऐकणार नाही. तुला माहीत आहे ना, दाजींना हरवत असशील भांडणात, पण मला नाही हरवू शकत.
तो तिच्या खांद्यावर हात ठेवत गमतीने म्हणाला. ते तर माहीतच आहे, पण तुझी बायको? मंजरी पुढे बोलणार तोच पारवी आता आली तिच्याशी. आणि मुलं कुठे गेले? ती विचारू लागली. ते दोघं खेळायला गेले आहेत, मंजरी म्हणाली. इतक्यात मामी पण आत आली. जेवण वाढायची तयारी सुरू झाली. पारवी पण वाढायला मदत करू लागली, पण मामीने तिला सांगितले की तू बस, मी वाढते. सोनल तिथे थांबलीच नाही. ती तिच्या खोलीत जाऊन बसली होती. जेवणे वैभव मामा, सोनलचे आजी आजोबा म्हणजे वैभवचेही आजी आजोबा त्यांची विचारपूस करत होते. त्यांना सर्वांना त्यांचे पूर्वीपासून कौतुक होते. सोनलचं लग्न त्याच्याशी नाही झाले म्हणून थोडे फार दुखावले होते, पण शेवटी जोड्या देवच बनवतो असा विचार करून त्यांनी विषय सोडून दिला होता. शेवटी ज्याचे त्याचे नशीब. पारवीला मामीनी साडी देऊन ओटी भरली आणि हळद कुंकू लावले. तसे एकीकडे वैभवने पण मामी आणि मंजरीसाठी आणलेले दोन साड्या त्यांना दिल्या. मंजरीला साडी दिले. आता आता आलास, आता तर परत काही पोहोचत नसतो तू आमच्याकडे. मंजरी, काय तू तू जेव्हा जेव्हा सांगते तेव्हा लगेच हजर होतो ना, मग कोणतेही काम असेल तरी. त्या दिवशी खरंच नाही जमले थांबायला. वैभव तिला मनवत म्हणाला. अगं मी पण तेच म्हणते ना, आता बदलला आहेस. बायको आल्यापासून तिचाच गुलाम झाला. ए गप ये, असे काही नाही. उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. ती जशी महत्वाची आहे तसे तू पण आहेस. तू तर मोठी आहेस, तू समजून घ्यायला हवे. पण तुला एवढा पण समज नाही का? उगाच मला बोलायला लावू नकोस. वैभव चिडून म्हणाला. तशी ती गप झाली. सोनलचं काय, ती खूप नाराज झाली आहे. ताई, आता कशाला उगाच त्या गोष्टी पुन्हा पुन्हा काढायच्या. तिला माझ्यापेक्षा चांगला मुलगा भेटेल, मी शोधतोय, त्यात काय एवढे? वैभव तिला समजावत. तू शोधशील रे, पण तिने करायला हवं ना. मंजरी बोलत होती. तिकडून रूमच्या दाराआडून सोनल पाहत होती. तिला तर तूच आवडला होतास, त्याचं काय? सोनल सारखी सुगरण संसारी बायको तुला भेटली नसती. ती पारवी तर काहीच कामाची नाही, मला माहीत आहे. पाहिले आहे मी तिला. तिकडे गावी आल्यावर इकडची काडी इकडे करत नाही आणि स्वयंपाक तर तिला येतच नसेल. मंजरी परत सुरू झाली. तसे तो पण चिडला. पारवीच्या जागी जर सोनल असती तर ना एवढे पारवीला येतं तेवढं पण तिला आले नसते. तिच्या घरात प्रत्येक कामासाठी नोकर आहेत ताई, तरीही तिने इकडे येऊन सगळे शिकण्याचा प्रयत्न केला आहे.
आणि पूर्वी नसेल येत तिला काही, पण आत्ता ती सर्व करण्याचा प्रयत्न करते. तिला काहीही बोललेले मी ऐकून घेणार नाही. आणि तू सोनलला समजवायचं सोडून तिला अजून भटकवत आहेस. माझे लग्न कसे आणि कोणत्या पद्धतीने झाले तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तरी उठून सुटून तोच विषय. मला माहीत असते तू तर तेच ऐकवणार आहेस तर मी आलोच नसतो, असे म्हणत निघून गेला. त्या दोघांचे वाद काही नवीन नव्हते. ते दोघे एकमेकांना हक्काने बोलत भांडत असतात. एवढी स्तुती करत होता ना, आता बघू कसे स्वयंपाक करते. आज रात्रीचा सर्व स्वयंपाक नाही तिच्याकडून करून घेतला तर बघ. जेवण आणि गप्पा झाल्यावर पारवी आणि वैभव जायला निघाले. तसे मंजरीने दोघांनाही थांबायला आग्रह केला. आता आलेच आहात तर राहा, बाहेर पण अंधारून आले आहे, मंजरी नाटक स्वरात म्हणाली. जून महिन्याची नुकतीच सुरुवात झाली होती म्हणून पावसानेही चाहूल दिली होती. वैभवने बाहेर डोकावून पाहिले तर खरंच ढग आले होते. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये पारवीला बाईकवरून घेऊन जायचे म्हणजे टेन्शनच होते. पाऊस आला तर दोघेही भिजणार होतो. आता काय करायचे? त्याला स्वतःची काळजी नव्हती, पण पारवीला असे पावसात भिजत घेऊन जायचं याचे खोडे पडले होते. यापूर्वीही एकदा ते भिजतच गेले होते ते त्याला आठवले. कुठे जायचं म्हटले की पाऊस कसा येतो नेमकीच. पारवीला काय वाटेल? एकतर तिला असे भिजत जाण्याची सवय नसेल. त्याच्या डोक्यात विचारचक्र सुरू होते. त्यामुळे वैभवचे मन होते की राहावे. मंजरी आणि सोनलचे वागणे पाहता थांबू नये असे त्याला वाटत होते. पण त्याला पाऊस बघून शेवटी त्याला थांबावंच लागलं. मंजरीच्या मनात होते की पारवीला तिथे थांबून तिच्याकडून कामे करून घ्यायची होती आणि तिच्या मनासारखे झालेही. आजी आणि मामांनी आग्रह करून वैभवला थांबायला भाग पाडले. पण पारवी मात्र शांत होती. तिला तिथे थांबण्याची बिलकुल इच्छा नव्हती, पण तिने जास्त ओढेवेढे न घेता मान्य केले. ती आल्यापासून कोणच तिच्याशी नीट आपुलकीने बोलत नव्हते. त्यामुळे पारवीला तिथं नको वाटत होते. पण वैभवला तिने तसे दाखवले नाही, कारण तिलाही माहीत होते जंगलाचा रस्ता आहे, त्यात पाऊस पण आला म्हणून वैभव थांबायच म्हणत असावा. अरे आता थांबा दोघेही. आजी नको आजी, आम्ही जातो, कपडे पण नाही आणले, वैभव म्हणाला. मग त्यात काय एवढे, पारवी सोनलचे कपडे घालेल की ती. पण मी कोणाचे कपडे घालू आजी, वैभव म्हणाला. तुला कशाला कपडे पाहिजे, उघडा फिरायलास तरी चालेल. लहानपणी यायचा तेव्हा कसा फिरायचा, तुझी आई सारखी कपडे घेऊन मागे पळायची, आजी हसत म्हणाल्या. तसे वैभव, ही आजी पण ना. त्याने पारवीकडे पाहिले तर पारवी हसत होती. तो लाजल्यासारखा झाला होता, पण ते लपत तो रागाने आजीकडे पाहत म्हणाला, काहीही काय आजी, तू पण ना. मी शशीला भेटून येतो, त्याचे कपडे येतील मला, असे म्हणत तो बाहेर गेला. जाताना त्याने वळून पाहिले. शशी त्याच्या शेजारी राहायचा. तो वैभवचा बालमित्र आणि कॉलेजमध्ये पण ते दोघं सोबत होते. बरेच दिवसातून त्याचीही भेट झाली नव्हती, म्हणून तो त्याच्या घरी त्याला भेटायला गेला.